नमस्कार, नीताज किचन अँड व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर फायनली आमचा अक्कलकोटचा प्रवास सुरू झालेला आहे. अ, आम्ही अराउंड बारा वाजता सगळेजण कामोठ्यामध्ये भेटलो आणि आम्ही इथे आता बसची पूजा करतोय. बसची पूजा करून आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. फायनली पूजा झाली बसची आणि आम्ही आमचा अ, प्रवास सुरू केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, बसमध्ये सगळे खूप एक्सायटेड आहेत. सगळ्यांची बसण्याची आणि बॅग्सची अरेंजमेंट चालू केलेली आहे. तर आता पुढे हळूहळू ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला छोटे छोटे क्लिप्स दाखवू. तुम्हीसुद्धा या व्हिडिओमार्फत स्वामींचं आणि अ, बाळप्पा महाराजांचं, चोळप्पा महाराजांचं दर्शन घेऊ शकता. तर इथे फायनली आम्ही सोलापूरमध्ये एंटर करतोय. हा एकदम सकाळचा व्ह्यू मी रेकॉर्ड केला होता. सगळे झोपले होते, मस्त थंडगार अशी हवा चालली होती. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सगळेजण एकदम पॅकपुक झालेले आहेत, स्वेटर ओढणी वगैरे घालून बसलेले आहेत सगळेजण. तर आता आम्ही काहीच वेळामध्ये अक्कलकोटमध्ये एंटर करणार आहोत. सो फायनली आम्ही अक्कलकोटमध्ये एंटर केलेलं आहे आणि बसची पार्किंग करून जिथे आमची अ, धनाजी मामांनी राहायची सोय केली आहे तिथे आम्ही जाणार आहोत. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, यात्री भुवनमध्ये आमची राहण्याची सोय केली होती. पुढच्या क्लिपमध्ये मम्मीनी परत एक तिथे छोटंसं इंट्रोडक्शन दिलेलं आहे.
हाय, नमस्कार. मी नीता, नीता किचन आणि ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही देवदर्शनासाठी अक्कलकोट सोलापूरला आलेलो आहोत. तर आम्ही इथे रूमवरती आलेलो आहोत यात्रा निवासमध्ये. तर तुम्ही तुम्हाला मी आज मी रूम दाखवते आम्ही जिथे राहतो तिथे. चला तर मग रूम बघूया.
तर एंट्रन्समधून तुम्हाला मी दाखवते रूम कशी होती. खूप मोठी होती रूम, म्हणजे अराउंड बेडवरती चार ते पाच लोक आरामात झोपू शकतात. रात्री एक एक्स्ट्रा गादीसुद्धा दिली होती त्यांनी आणि इथे बाहेर गॅलरीसुद्धा होती एक. तुम्ही बघू शकता एक व्ह्यू, खूप सुंदर असा व्ह्यू दिसतोय. त्याच्यानंतर बाथरूम वगैरे, वॉशरूम्स वगैरे खूप चांगलं होतं, एकदम क्लीन होतं, स्वच्छ होतं. सकाळी अराउंड सहापर्यंतच इथे गरम पाणी येतं, त्यानंतर थंड पाण्यानेच आंघोळ करावी लागते. तर इथे संडास बाथरूमसुद्धा एकदम स्वच्छ आणि क्लीन होतं.
तर खूप आवडली आम्हाला ही रूम. टेन ऑन टेन रूमला देतोय आम्ही. खूप सुंदर अशी अरेंजमेंट केली होती इथे. तर आम्ही फ्रेश वगैरे होऊन इथे नाश्त्यासाठी सगळेजण जमलो आहोत. अ, हे हॉटेल पूर्णपणे आमच्या लोकांनीच भरलं होतं. तर टर्न बाय टर्न आम्ही नाश्त्यासाठी बसलो होतो. दोन इडली आणि दोन मेदूवडे अशी ऑर्डर होती आमच्या सगळ्यांची. तर मस्त गरमागरम नाश्ता आल्यावरती सगळ्यांनी पोट भरून खाल्लं, कारण रात्रभर प्रवास करून खूप भूक लागली होती सगळ्यांना. तुम्ही बघू शकता कसे सगळेजण दाबून खातायत. आणि नाश्ता झाल्यानंतर आम्ही अ, दर्शनाच्या लाईनीमध्ये उभे राहिलो होतो. भयंकर ऊन होतं, कडक ऊन होतं. तर इथे आम्ही दर्शनासाठी लाईनमध्ये उभे राहिले. हळूहळू लाईन सरकत होती आणि इथे आम्ही फायनली मंदिरामध्ये एंटर केलंय. तर थोडीशी जास्तच म्हणजे गर्दी होती मंदिरामध्ये. तर थोडं पॉसिबल, जितकं पॉसिबल होत होतं तसे तसे आम्ही छोटे छोटे क्लिप्स घेतले आहेत. हे अ, स्वामींचं वटवृक्ष आहे जिथे ते बसायचे. आणि हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे. खूप सुंदर असं चित्रीकरण आहे सगळ्या भिंतींवरती आणि खूप मस्त असं डेकोरेशन आहे. अ, स्वामींची एक मोठी फ्रेम आहे जी रुद्राक्षाच्या माळांनी बनवलेली आहे. तिथेही भरपूर गर्दी होती लोकांची फोटो काढण्यासाठी आणि एकीकडे पावती फाडायला सुद्धा लाईन लागली होती. हे आमच्या ग्रुपमधले काही फोटोज आहेत जे आम्ही गर्दीमधून पॉसिबल होईल तसे क्लिक केलेत. त्यानंतर आम्ही गेलो महाप्रसादासाठी. महाप्रसादाची लाईन लावून आम्ही इथे जेवायला आलो. इकडचा अ, शिरा खूप खूप जास्त टेस्टी होता. अ, तर महाप्रसाद खाल्ल्यानंतर आम्ही तिकडनं निघालो आणि आता आम्ही गाणगापूरला जाण्यासाठी परत अ, दुसऱ्या गाडीसाठी आम्ही वेट करत होतो. आता आम्ही गाणगापूरला जाण्यासाठी निघालो आहोत. अ, स्वतःची बस न घेता आम्ही अ, दुसऱ्या गाड्या केल्या होत्या, चार गाड्या केल्या होत्या. तर इथे मम्मी सगळ्यांना सांगत होती की अ, स्वामींचं दर्शन घ्यायला किती स्ट्रगल होता, कारण भयंकर गर्दी होती त्या दिवशी. तर आम्ही एका ठिकाणी पोचल्यानंतर आम्ही पुन्हा दुसरी रिक्षा केली, कारण अ, तिथे परमिट लागतं जाण्यासाठी. सो आम्ही दुसरी रिक्षा करून अ, गाणगापूरला चाललो आहे. तर इथे आम्ही चार ते पाच रिक्षा परत केल्या होत्या सगळ्यांसाठी. सो काही लोक ह्या रिक्षामध्ये बसले होते. तर आम्ही आता इथे इथून आता आम्ही गाणगापूरला पोचू. एक दहा मिनिटाचा रस्ता आहे. तर इथे आम्ही आता फायनली पोचलेलो आहोत. हे अ, बाहेरचा व्ह्यू आहे सगळा मंदिराचा.
तर ही नदी म्हणजे इथे भीमा आणि अमरजा नदीचं मिलन झालं होतं, पवित्र मानली जाते. पण सध्या इथे थोडंसं स्वच्छता नाही आहे. तर इथे पाय वगैरे धुवून आम्ही दिवा वगैरे दाखवून नमस्कार करून आम्ही आतमध्ये गेलो होतो औदुंबराच्या झाडाला नमस्कार करायला. तर आमची बाकीची माणसं येईपर्यंत आम्ही दत्ताचं मंदिर, नरसिंह सरस्वतीचं मंदिर पाहिलं आणि खूप अंधार झाला होता, त्यामुळे एक दोन फोटोज काढले आणि आम्ही लगेच निघालो, कारण दोन अडीच तासाचा प्रवास करून पुन्हा अक्कलकोटमध्ये रिटर्न यायचं होतं.